नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर अतिशय टम्म फुगणारी आणि परफेक्ट अशी ही गुळाची पुरणपोळी आज आपण पाहणार आहोत. ही पुरणपोळी अतिशय मऊसूत अशी होते, पहिल्यांदा जरी करत असाल तितकीच परफेक्ट ही पुरणपोळी होणार आहे. पीठ कशा प्रकारे मळायचं, डाळ कितपत शिजवली पाहिजे आणि पुरण करताना घ्यायची काळजी, ह्या एक नाही अनेक टिप आपण ह्या व्हिडिओमध्ये. रेशनचे गहू असतील तर पोळ्या वातड होऊ नये म्हणून काय करायचं. आजची पुरणपोळी पहिल्यांदा जरी करणार असाल तरी परफेक्टच होणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं आपण पाव किलो चणा डाळ घेतलेली आहे आणि ग्लासनं म्हणाल तर एक ग्लास फुल भरून होते. ही डाळ स्वच्छ निवडून घेतली. आता हिला हलक्या हाताने एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर ही डाळ स्वच्छ धुवून काय घ्यायची, त्याला पावडर किंवा कुठलं की काय लावलेलं असेल तर व्यवस्थित निघल्या जावं यासाठी. आता आपण ही डाळ कुकरमध्ये टाकून घेऊया. कुकरमध्ये डाळ टाकताना पहिल्यांदा जर पुरणपोळी बनवत असाल तर पाणी किती टाकावं ह्याचा अंदाज येत नाही आणि जर का कुकर तुमचं कशा प्रकारे आहे त्याच्यावर सुद्धा अवलंबून आहे पाणी किती लागतं ते तुमच्या अंदाजानुसार तुम्ही टाकू शकता. इथं मी पावणे दोन ग्लास पाणी टाकते, हा एक ग्लास, आणि आता आपण याच्यामध्ये पाऊण ग्लास पाणी ॲड करून घेऊयात. का तर इथं मला कटाची आमटी वगैरे जास्त करायची नाही किंवा करायचीच नाही. कटाची आमटी करायची असेल तर अडीच ग्लास पाणी टाकून घ्यायचे आणि डाळीच्या वरती साधारण अर्धा ते एक इंच पाणी ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित डाळ शिजते. तर इथं अगदी पाव चमचा मीठ आणि पाव चमचाच हळदी पावडर टाकले. हळदी पावडरमुळे रंग छान येतो पोळीला आणि अर्धी पळी तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पुरण छान मौसूद शिजतं किंवा म्हणजे डाळ चांगल्या प्रकारे शिजते. आता झाकण लावून आपल्याला याच्या सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून व्यवस्थित पुरण जर शिजलं तर पोळीसुद्धा आपली छान होते किंवा पोटाला बाधत नाही किंवा पोट बिघडत नाही. डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. आता बऱ्याचदा काय होतं, रेशनचे गहू असतील किंवा बिना पाण्याचे गहू असतील तर पोळी व्यवस्थित होत नाही, फुटते किंवा वातड होते आणि त्यामुळे पोळी व्यवस्थित लागतसुद्धा नाही चवीला. तर आता इथं अर्धा ग्लास मैदा घेतलेला आहे आणि दीड ग्लास आपण इथं गव्हाचं पीठ घेणार आहोत. तर हे पूर्ण चाळून घेतले. आता याच्यामध्येच आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया, म्हणजेच पाव चमचा मीठ याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता ह्या पिठामध्ये हे छान पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ मिक्स व्यवस्थित केल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ह्याचं खूप घट्ट पण नाही खूप पातळ पण नाही अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. साधारण पुरण वगैरे तयार होईपर्यंत आपलं पीठ छान मुरलं जातं, त्यामुळे खूप सैलसरसुद्धा नाहीतर काय होतं, पहिल्यांदा पुरणपोळी करताना पीठ जर खूप असं सैलसर झालं तर पोळ्या करता येत नाहीत व्यवस्थित, त्यामुळे मीडियम असं पीठ मळून घ्यायचं. आपलं पुरण तयार होईपर्यंत हे पीठ छान मुरलं जातं. आता याच्यामध्ये एवढ्या पु-, पुरणपोळ्या होऊन चार ते पाच चपातीसुद्धा होतात, जेणेकरून आपल्या घरातील बऱ्याचशा व्यक्ती चपाती आणि आमटी आवडीने खातात, त्यामुळे थोडंसं मी इथं एक्स्ट्रा घेतलेलं आहे पीठ. तर आता हे थोडं थोडं पाणी टाकून छान असं पीठ मळून घेऊया. आपण याच्यामध्ये मैदा ॲड केल्यामुळे पोळी जी आहे ती अगदी परफेक्ट अशी होते, पोळी फुटली जात नाही आणि मऊसूदसुद्धा राहते.
आता बऱ्याच वेळा काय होतं, रेशनचे वगैरे गहू असतील तर मग पोळ्या व्यवस्थित होत नाहीत, मग त्यामध्ये मैदा टाकला की छान अशा पोळ्या तयार होतात. आता इथं थोडंसं तेल टाकून आपण परत एकदा हे मळून घेऊया. तर हे पीठ मळून घेताना थोडं थोडंच पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे पातळ होणार नाही. तर बघू शकता मस्त असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आणि इथं हे एकवीस एकोणनव्वद गहू असल्यामुळे तसं पण पीठ छानच आहे, चिकटपणा चांगल्या प्रकारे आहे. त्यामुळे मैदा टाकल्यानंतर तर आणखीनच ते मऊसूद असं झालेलं आहे पीठ. मी याच्यासाठी हा व्हिडिओ दाखवला जेणेकरून काय मैत्रिणींना असा प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम दूर होईल. आता गेल्या वेळेस साखरेच्या पुरणपोळ्या केल्यामुळे म्हणजे भरभरून प्रतिसाद दिलात तुम्ही, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आणि बऱ्याचशा मैत्रिणीच्या कमेंट होत्या की गुळाची पुरणपोळी दाखवा, त्यामुळे परत मी हा व्हिडिओ करायला घेतला. तर आता इथं आपल्या सात ते आठ शिट्ट्या करून झालेल्या आहेत, याची हवा काढून घेऊया. आणि पुरण शिजवताना एकदम एकजीव असं डाळ शिजवून घेतली की परफेक्ट असं पुरण तयार होतं. आता बघा तुम्हाला मी चेक करून सुद्धा दाखवते, त्याच्यामध्ये जरासुद्धा कण राहिला नाही पाहिजे, तेव्हा आपलं पुरण एकजीव असं होतं. हे बघा एकदम लोण्यासारखं हे डाळ जी आहे ती शिजलेली आहे. आता ह्या गाळणीवर टाकून घेऊया. खूप वेळ असं उघडं ठेवायचं नाही किंवा पुरण असंच सोडून द्यायचं नाही. थोडंसं पाणी टाकायचं की लगेचच कढईमध्ये हे टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपली डाळ जी आहे ती कडक होत नाही आणि पुरणसुद्धा असं निब्बर होत नाही म्हणजे करताना. आता गरम आहे तोपर्यंतच आपण हे कढईमध्ये टाकून घेणार आहोत. परत एकदा दाखवते, हे बघा अशा प्रकारे एकदम मस्त असं आपली डाळ शिजलेली आहे, जेणेकरून कुठलाच कण याच्यामध्ये राहिलेला नाही शिल्लक. गरम गरम जर डाळ टाकली तर गूळसुद्धा पटकन विरघळला जातो, त्यामुळे डाळीतलं पाणी येळवणे निघलं की लगेच गूळ टाकून घ्यायचा आहे. आता एक ग्लास इथं आपण डाळ घेतली होती तर एक ग्लासच गूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण याच्यापेक्षा कमी घेतलं तर पुरणपोळी व्यवस्थित लागत नाही. थोडासा जास्त हवं असेल तर सव्वा ग्लास तुम्ही इथं पाव किलो डाळीसाठी वापरू शकता गूळ, म्हणजे जेवढी डाळ आहे तेवढंच गूळसुद्धा वापरावा लागतो. आता हे छान असं फास्ट गॅसवरच आपल्याला हे छान पुरण शिजवून घ्यायचं आहे. खूप लो फ्लेमवर जर क शिजवत बसलात तर पुरण जे आहे ते थोडंसं असं कडक झाल्यासारखं होतं, त्यामुळे फास्ट गॅसवरच आपल्याला हे पुरण छान असं शिजवून घ्यायचं आहे. थोडीशी हळदी पावडर टाकून डबल टाकून घेतली आहे मी, जेणेकरून छान असं रंग येईल. तर बघू शकता उलटणं असं रोवल्यानंतर उभं राहतं व्यवस्थित. आता इथे मी थोडीशी साखर घालून हे पूर्ण बडीसोप, वेलची आणि सुंठ बा पावडर करून घेतलेली आहे, तेही टाकलेलं आहे. सुंठ आणि वेलची पावडर, बडीसोप टाकल्यामुळे पोट असं फुगल्यासारखं वगैरे होत नाही. बऱ्याच व्यक्तींना पुरणपोळी खाल्ल्यानंतर इयर पकडल्यासारखं होतं, तर तसं होत नाही जायफळ वगैरे टाकल्यामुळे. आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालतं. आता बघू शकता याच्यापेक्षा कोरडं पुरण करायचं नाही आपल्याला. आता इथं खाली एक भांडं ठेवून चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीवर आपण हे पुरण वाटून घेतोय. तर आता हे खूप गरम गरम पुरण आहे, थंड झालं तरी डाळ चांगली शिजल्यामुळे हे पुरण अगदी छान असं वाटलं जातं. आता इथं दोन प्रकारे तुम्ही तयार करून घेऊ शकता, एक मॅशरनी किंवा असं चपट्या बुडाच्या भांड्यानी. तर मॅशरनी अगदी पटापट हे पुरण वाटून होतं, का तर गरम असल्यामुळे ना एखाद्या भांड्यानं म्हटलं की चटके बसायला लागले, त्यामुळे मी हे मॅशर घेतले आणि त्यांनी पटकन वाटून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे साधारण चार पाच मिनिटसुद्धा लागत नाही तेवढं पुरण वाटण्यासाठी, इतकं पटकन हे पुरण वाटून होतं. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही गुळाचे पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. परत एकदा सांगते. तर बघू शकता आपलं पुरण अगदी पटकन असं वाटून झालेलं आहे. आणि पुरण वाटताना शक्यतो बारीक पुरण कसं वाटता येईल हे बघायचं. जर का ओबडधोबड पुरण वाटलं किंवा मोठं मोठं जर राहिलं तर पोळीमध्ये असं ओबडधोबड असं तसंच कुठंतरी असं हे होतं पोळीमध्ये. त्यामुळे एकजीव पुरण असेल तर पोळीमध्ये पूर्ण कड्यापर्यंत पुरण जातं आणि पोळीसुद्धा लाटायला बरं पडतं. तर आता हे एखाद्या चमच्याने पुरण काढून घ्यायचं आहे. हाताने काढायचं म्हटलं की वरच्या बाजूनं पुरण जातं, त्यामुळे असं चमच्याने काढून घ्यायचं. तर मग असे तुम्हाला थोडं ओलसर वाटत होतं पुरण, तर बघा अशा प्रकारे हे झालेलं आहे. आता ह्याचे एकसारखे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे लहान मोठे होत नाही. तर बघू शकता एकदम छान असं आपलं हे पुरण तयार झालेलं आहे. तर आता ह्याचे गोळे तयार करून घेऊया. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण इथं गोळे करून घेतोय. म्हणजे किती पोळ्या तुम्हाला बनवायच्यात, पुरण प्रत्येक पोळीमध्ये किती घालावं लागतं तुम्हाला किंवा किती आवडतं त्याच्यानुसार ह्याचे गोळे करून घ्यायचे. म्हणजे सर्व पोळ्या ज्या आहेत ते सारख्या होतात. नाही तर काय होतं, कधी जास्त पुरणपोळीमध्ये जातं तर कधी कमी जातं. पहिल्यांदा जर पोळी करत असाल तर एकसारख्या पोळ्या झाल्या किंवा पुरण भरताना त्रास होत नाही. तर एवढ्या पुरणपासून सात ते आठ पोळ्या, आणि जर का छोट्या छोट्या केल्यात तुम्ही तर बारा दहा ते बारा पोळ्या होतात. तर तुम्हाला कितपत पुरण भरून पोळी आवडते त्याच्यानुसार तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता अशाच प्रकारे सर्व आपण इथं गोळे तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता आठ गोळे तयार झालेले आहेत. आपलं पीठसुद्धा एकदम परफेक्ट असं मुरलेलं आहे. परत याला थोडासा तेलाचा हात लावायचा. तर बघू शकता अशा प्रकारे जर पीठ असेल तर पोळी अगदी ओठानं खाता येईल अशा प्रकारे होते. आता जेव्हा तुम्ही पीठ मळता तेव्हा कशा प्रकारे मळता तेही तितकंच महत्त्वाचं आहे. कधीही पुरणपोळी करताना सोजीच्या चाळणीनं पीठ चाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात जास्त चाळवा जाणार नाही आणि पोळे जे आहे ते निब्बर होणार नाहीत. ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या. आता हे परत एकदा पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मैदा टाकल्यामुळे आणखीनच छान असं पीठ तयार झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की मैदा टाकल्यानंतर थोडंसं पुरणपोळी व्यवस्थित होत नाही, पण इथं गहू चांगले असल्यामुळे पुरणपोळी छान होते. जेणेकरून गहू जर चांगला नसेल तर बॅलन्स करण्यासाठी आपण इथं मैदा टाकतो. तर आता याचा छोटा अगदी छोटासा गोळा तयार करून घ्यायचा, त्याच्यात दुप्पट तिप्पट पुरण घ्यायचं आहे, तेव्हा पुरणपोळी अगदी चवीला मस्त अशी लागते. तर आता याचं थोड्या कोरड्या पिठामध्ये हे बुडवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर याचा उंडा तयार करून आपल्याला याचा म्हणजे खाल जेव्हा आपण लाटतो तेव्हा खालची बाजू जी आहे ती थोडीशी जाड ठेवायची, वरच्या बाजूनं थोडं पातळ करायचं, म्हणजे लाटताना पोळी फुटत नाही आणि सरकते सुद्धा चांगल्या प्रकारे. जर का खालच्या बाजूनं पातळ केलं तर पोळी फुटू शकते पहिल्यांदा करताना, अंदाज येत नाही की आपण कशा प्रकारे लाटायचं ते. आता याच्यामध्ये पुरण टाकल्यानंतर बघू शकता ही जी साईडची बाजू आहे ती अशा वर वरच्या बाजूला आली पाहिजे आणि असं दाबत चालायचं आणि याचा उंडा छान असा तयार करून घ्यायचा. आता इथं अगदी थोडंसं पीठ आपण वापरले पोळीला, त्यामुळे पोळी अगदी गुबगुबीत होते आणि मऊसूतसुद्धा होते. आता इथं अशा प्रकारे उंडा तयार करून घेतल्यानंतर वरचं जे थोडंसं पीठ आहे ते काढायचं असलं काढा किंवा तिथंच ॲडजस्ट केलं तरीही चालतं. तर आता तुमच्या आवडीनुसार करू शकता. थोडंसं इथं कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि परत हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं आणि हातावरती असं थोडंसं उंडा तयार करून घ्यायचा, म्हणजे पुरण कडेपर्यंत असं व्यवस्थित जातं आणि लाटताना जास्त त्रास होत नाही, म्हणजे पोळी अशी भराभर लाटता येते. तर बघू शकता अशा प्रकारे उंडा तयार करून घेतल्यानंतर आता थोडंसं पीठ पोळीपाटवर टाकून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने ह्या पोळ्या तयार करून घ्यायच्या आहे. म्हणजे लाटताना एक कडे करून लाटणं फिरलं पाहिजे आणि तेही हलक्या हाताने. जर का तुम्ही दाबून जोर लावून जर लाटलं तर मग पोळी खालच्या बाजूला चिटकेल आणि फुटेल. तर बरेच वेळा पुरणपोळी करताना खाली असं वहीचा कागद वगैरे घेतात किंवा असं ज्याच्या त्याच्या आवडीनुसार घेतात, पण मी तसं कधीच करत नाही. पीठ व्यवस्थित असेल किंवा पुरण व्यवस्थित असेल तर पोळी कशीही व्यवस्थित लाटता येते. मग इथं लाकडाचा पोळीपाट असू देत की असा ग्रेनाईटचा असू देत. आता तवा गरम झाल्यानंतर ही पोळी आपण टाकून घेतलेली आहे आणि पोळी भाजताना गॅस फास्ट ठेवायचा आहे, मीडियम लो फ्लेमवर बिलकुल ठेवायचं नाही, नाहीतर एवढी मेहनत करूनसुद्धा काहीच फायदा होत नाही. थोडेसे असे बुडबुडे आल्यासारखे झाले की पोळी अशी पलटून घ्यायची आहे. पोळी पलटून घेताना व्यवस्थित पलटून घ्यायची, उलटण्याचा वापर केला तर इतक्या नाजूक पोळ्या होतात त्या फुटू शकते. त्यामुळे मला तरी हातानेच असं पोळी पलटून घ्यायला आवडते. आता ही फास्ट गॅसवर आपल्याला पोळी छान अशी भाजून घ्यायची आहे. आता तुमच्या आवडीनुसार तेल तूप काय वापरायचे ते टाकू शकता. तर बघू शकता एकदम छान अशी ही पोळी फुगते आणि एकदम मस्त अशी होते ही पोळी. आता इथं तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार लावू शकता. तर इथं मी असं कपड्यानं वगैरे लावत नाही, तर उलटण्यानंच मी लावते तेल. आणि शक्यतो तेल लावलेलीच पोळी आमच्याकडे तरी आवडते, त्यामुळे जेव्हा आपण दुधामध्ये पोळी खातो तेव्हाच त्याच्यामध्ये तूप टाकलं जातं. त्यामुळे इथं मी तेलच लावते आणि छान प्रकारे असं गोल्डन होईपर्यंत पोळी छान पलटून अशी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. कुठं कच्ची राहिली नाही पाहिजे, एकसारखी पोळी भाजून घ्यायची. तर बघू शकता एकदम नरम नरम अशी पोळी झालेली आहे. तर अशाच प्रकारे आपण ही पोळी छान अशी भाजून घेतली. आता हे काढून घेऊया. आणखीन एक पोळी मी तुम्हाला तयार करून दाखवते.
तर जसा पहिला उंडा करून घेतला आहे तशाच प्रकारे हाही उंडा तयार करून घेऊया. आणि उंडा तयार करताना व्यवस्थित असं उंडा तयार करून घ्यायचा. खालच्या बाजूला थोडंसं जाड ठेवायचंच आठवणीनं. आणि त्याच्यानंतर हे बघा पुरण मी किती असं जास्तीचं भरलेलं आहे तरी पण आपला उंडा परफेक्ट होतो आणि पोळी बिलकुल फुटत नाही. तर अशा प्रकारे जर पोळ्या बनवल्या तर तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल तरी परफेक्ट अशी पोळी तुमचीसुद्धा होईल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता हाही उंडा अशाच प्रकारे पॅक करून याचा हातावरती थोडंसं गोल करून उंडा तयार करून घ्यायचा आहे. आणि अशीच जर तुम्ही पोळी लाटायला घेतली तर पुरण अगदी पटकन कुठंतरी एका साईडला जातं आणि मग ती पोळी फुटते. त्यामुळे असा उंडा केला की लाटण्या पोळी लाटताना अंदाज येतो आणि पोळीसुद्धा व्यवस्थित अशी लाटल्या जाते. आता ही व्यवस्थित असं आपण लाटून घेऊया. तर बघा अगदी सहज जसं की आपण चपाती करतो तशा प्रकारे हे फिरते. म्हणजे याला असं पुरण आहे म्हणून चिटकून बसते किंवा असं होत नाही बिलकुलसुद्धा. त्यामुळे लाटणं फिरवताना अगदी हलक्या हाताने फिरवायचं आणि साईडनं सगळं लाटून झाल्यानंतर मध्यभागी एक दोन लाटणे फिरवले की आपली पोळी गोल गरगरीत अशी छान तयार करून होते. आता ही पोळी तव्यावर टाकून घेऊया. तर एकूण एक पोळी आपली एकदम छान अशी फुगते आणि तितकीच मस्त होते, एकसुद्धा पोळी फुटत नाही. थोडेसे बुडबुडे आले की परत ह्याला असं पलटून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक पोळी करताना गॅस मोठाच करायचा. नवीन करत असाल तर खालची पोळी तयार करेपर्यंत गॅस मिडियम करून घ्यायचा आणि निम्मी पोळी लाटून झाली की गॅस मोठा करायचा आहे. फास्ट गॅसवर जर पोळ्या तयार करून घेतल्या तर वातड होत नाहीत आणि पटकन भाजल्यामुळे ती पोळी मऊसूत राहते. त्यामुळे अशा प्रकारे करून घ्यायचे आहे. ह्याही पोळीला छान असं तेल लावून घेऊन सोनेरी रंगावर येईपर्यंत अशी मस्त अशी भाजून घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण टोपलीमध्ये पोळ्या टाकतो तेव्हा पहिली पोळी वरच्या बाजूने घ्यायची आणि त्याच्या खाली ह्या नवीन झालेल्या पोळ्या टाकत चालायचं आणि पोळ्या सर्व एकावर एक ठेवून द्यायच्या आणि लगेचच ताट झाकून घ्यायचं वरती. म्हणजे प्लेटला घाम जरी आला तर एक दोन वेळा पुसून घ्यायचा, म्हणजे सर्व पोळ्या अगदी मऊसूत राहतात. तर इथं आपल्या सर्व पोळ्या तयार करून झालेल्या आहेत. तर बघू शकता अगदी मऊसूत. तर आजची गुळाची पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.